नमस्कार मित्रांनो, आज आम्ही जात होतो फिरायला, म्हणजे ते कुठे तुम्हाला सांगतेच पुढे. आणि ही आमची शेवटची ट्रिप होती भुवनेश्वरमधली. बाकीची ट्रिप तुम्हाला पुढच्या वेगवेगळ्या बघायला भेटतील, त्या घरच्याच ब- भेटतील बॉम्बेच्या वगैरे. इथली भुवनेश्वरमध्ये शेवटची होती, कारण ट्रान्सफर होते. तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सगळं मी सांगितलेलंच आहे. मग आज आम्ही जात होतो नंदनकानन गार्डनमध्ये. भरपूर दिवसापासून मला जायचं होतं आणि फायनल तो दिवस आला आणि आम्ही निघालो. मग नंदनकानन गार्डनला पोहोचलो आणि हे गार्डन होतं, इथे खूप प्राणी आहेत, खूप वाघ, सिंह वगैरे हे सगळे प्राणी आहेत. मग पहिले काही खाऊन घेतलं कारण भूक लागली होती, म्हणून तिथे इडली आणि हे दिसतं त्यांच्या प्लेटमध्ये, तिकडे दहीवडा. आपल्याकडे दहीवडा वेगळा भेटतो, यांच्याकडे मेंदूवड्याला दहीमध्ये टाकलेला आणि तडका दिलेला असतो. मग तिथून तिकीट वगैरे काढलं. तिकीट आम्ही ऑनलाईनच काढलं होतं, तिथे काउंटर होतं. पण इथे सगळ्यात भारी सिस्टम म्हणजे जी पाण्याची बॉटल असतो ना, आपण आतमध्ये घेऊन जातो, त्याचे ते ॲडव्हान्समध्ये पन्नास रुपये घेतात, जेणेकरून लोकं ते पाण्याची बॉटल तिथे फेकणार नाही. ते पन्नास रुपये त्यांना रिटर्न पाहिजे असतील आणि ते पन्नास रुपये पण ते रिटर्न देतात नंतर जाताना. ती बॉटल तिथे जमा करायची असते, म्हणून गार्डनमध्ये कचरा होत नाही. हे खूप मला आवडलं त्यांचं. तर इथून आम्ही बिबट्याला बघायला गेलेलो. बिबट्या झोपला होता वरती. हा होता सफेद वाघ. ह्याला सगळं समोरून बघितलं मी, फर्स्ट टाइम सफेद वाघ बघितला. तुम्ही बघितलाय का कधी? बघितला असेल तर नक्की कमेंट करून मला नक्की सांगा. त्यानंतर असे तिथे वेगवेगळे प्राणी होते, सिंह होते, खूप वाघ तर खूपच होते, पण असे व्यवस्थित दिसत नव्हतं कॅमेऱ्यामध्ये. मी व्हिडिओ शूट पण केले होते, पण व्यवस्थित वाटत नव्हतं म्हणून काही तुम्हाला दाखवले नाही. आणि हे होतं रेटल हनी बॅजर असतं, याला आपल्या मराठीमध्ये चांदी अस्वल असं म्हणतात. हे आम्हाला बघून इतकं उड्या मारत होतं, त्याला काय वाटत होतं काय माहिती. आणि उभा तर बघा कसा आहे, किती वेळचा फेऱ्या मारत होता बघून बघून. त्यानंतर हे इथे उभे होते आणि ते बघत होते कोणत्या साईडला आपण काय काय बघितलं काय नाही. तिथं मोठा असा मॅप लावला होता आणि त्यांनी ते दाखवलं होतं थोडक्यात की ह्या साईडला कोणते प्राणी आहेत आणि त्या साईडला, म्हणजे अशी दिशा दाखवली होती आणि कोणत्या कोणत्या साईडला कोणते कोणते प्राणी आहेत ते. मग इथून आम्ही मगर बघायला गेलो. इथे इतके मगर होते, खूप मगर होते, खूप मगर होते, खूप.
नंतर मगर बघितला आणि जिराफ बघायसाठी जायचं होतं. आणि हे मध्ये जशी माकडं होते ते दिसले, कुणी जर दिसले काही खाताना तर डायरेक्ट जाऊन हातात खेचत होते आणि खात होते. मग नंतर आम्ही थोडा वेळ बसलो, थोडा वेळ विश्रांती केली, कारण खूप ऊन होतं आणि खूप थकलो होतो. हे पूर्ण गार्डन एक हजार ऐंशी एकरमध्ये आहे. खूप मोठं गार्डन आहे आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे झाडं तुम्हाला बघायला भेटतील, प्राणी बघायला भेटतील. मग इथं आम्ही जिराफ बघितला. नंतर आम्ही गेलो जंगल सफारी करायला. आम्हाला जंगल सफारी करायची होती, त्यासाठी तिकीटं काढले आणि हे तिकिटावर पर्टिक्युलर असे सीटचे नंबर लिहित होते, जसं तेवीस चोवीस आमचं सीट होतं, जसं रिझर्वेशनला कसं त्याच सीटवर जाऊन बसायचं तसं. आणि एक बस गेलेली होती, एक बस बाकी होती, ती भरायची होती. मग सगळे जमा होत होते, मग बसमध्ये बसलो आम्ही. आणि ह्या जंगल मग आम्हाला समोरून सिंह वगैरे बघायला भेटणार होतं, कारण सिंह आम्ही बघितलं नव्हतं. हे पूर्ण गार्डन जेव्हा फिरलो तेव्हा ते जंगलात होते असं बोललो बोलत होते, पण ते सिंह झोपलेले होते, मग काही बघता नाही आलं, कारण ऊन खूप होतं आणि सगळेच प्राणी मोस्टली सगळेच झोपलेले होते दुपारी. मग त्यानंतर आम्ही आलो आणि काहीतरी खाल्लं, तिथंच कॅन्टीन होती. मग आम्ही ते शूट नाही केलं. मग तिथं काही व्हेज कटलेट वगैरे होतं ते खाल्लं. मग नंतर आम्ही साप बघायला गेलो. हा होता येल्लो अँडाकोंडा, तेच फक्त बघायला भेटलं, बाकी इथं काहीच शूट करता आलं नाही, कारण व्यवस्थित दिसतच नव्हतं म्हणून काही शूट केलंच नाही. मग तिथून नंतर हिप्पोपोटामस बघायला गेलो आम्ही. ते मात्र बघायला भेटले हिप्पोपोटामस एकदम समोरून पूर्ण पाण्यात वगैरे जाताना बघा तुम्ही. इथे सगळ्या तिकिटांची प्राइस दिली होती ROPEWAYची आणि मी पण फर्स्ट टाइम बसणार होती, मग ते तिकीट काढत होते. मग आम्ही तिकीट वगैरे काढलं आणि ROPEWAYची एक सिस्टम होती, एक एका साईडचं किंवा दोघी साईडचं. आम्ही दोघी साईडचं काढलं होतं. आम्ही ROPEWAYमध्ये बसलो आणि असा प्रवास आमचा चालू झाला ROPEWAYचा. मी फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स करणार होती. ROPEWAYमध्ये बसून झालं आणि जे काही बाकी होतं मग ते बघायला निघालो आणि संध्याकाळ पण झाली होती, घरी पण जायचं होतं, पण मात्र खूप मज्जा खूप आली ROPEWAYमध्ये. मग पक्षी बघितला, एका पक्षीमध्ये इतके कलर होते आणि एवढं सुंदर वाटत होतं ना बघायला.
चला तुम्हाला परत एकदा बिबट्या दाखवते. मला असं वाटलं सगळे व्हिडिओ डिलीट झाले माझे बिबट्याचे, वाघाचे सगळे व्हिडिओ, म्हणून हे बोलले चल परत एकदा बघू आणि व्हिडिओ तू काढ. पण झालं असं, तो झोपला नव्हता तेव्हा, तो जागाच होता म्हणून व्यवस्थित बघताही आला आम्हाला. मग नंतर निघालो आम्ही घरी येण्यासाठी आणि संध्याकाळची गर्दी तर खूपच वाढत चालली होती. असा होता माझा आजचा दिवस, पूर्णपणे मस्त सुंदर गेला. तुम्हालाही माझा व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली बघतायत, पटकन जाऊन सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.